तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं हरी क्षीरसागर यांच्या दुकानामध्ये.
हा, राम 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 राम.
सकाळ सकाळ आंघोळ आंघोळ केली का नाही?
लय लवकर आला हो. आ,
<laughs>
दिसत नाही का आंघोळ आता?
नाही लागा वाटत अजिबात, तसाच आलाय लागा.
मग
लवकर आला काय की आज दुकानात?
लवकर आले. परस वाटतंय काय?
हा, त्यामुळे जाऊन आंघोळ करून घ्या मग.
हा, आंघोळ केली राव, काय परस येतं का काय?
बर, तिकडं अशी ये जा चालू आहे लोकांची.
मग हा, कसं काय काय करता एवढ्या लवकर येऊन गावात?
गावात आता गावकी घेतली आम्ही, गाव सांभाळायचं.
कशाची गावकी?
<laughs>
<laughs> नाही, काहीतरी काम आहे तुमचं म्हणून आलाय तुम्ही.
का काम नाही हो काय,
असं हिंडत नाही तुम्ही.
असं कधीच येत नाही, काहीतरी काम असतं.
हा, नऊ वाजले नाही अजून का वाजले?
नऊ वाज वाजले असतील की नऊ, आता वाजले ते सव्वा नऊ.
नाही वाजले. हा, मग एवढं लवकर तुम्ही नाही येत.
हां, नाही येत.
काय काम आहे सांगा. हा, नाही ना, सांगा.
काय काम नाही बाबा, काम नाहीच काय माझं.
हा,
काम असलं की मी सांगत असतो. सहज कधी गावात आपलं यायचं जायचं.
नाही नाही, सहज नाही तुम्ही आज आज काहीतरी विशेष आहे.
हा, विशेष काय नाही बाबा, काय सुद्धा नाही, खरंच काय नाही, गुपित तर काहीच नाही.
काय नाही आला? काय गुपित आहे काय? कोणी बी सांगू द्या, एवढ्या लवकर कवा आला का गावात तुम्ही?
मी तुला मी तुझ्यापाशी थांबतो, काय काम आहे तो सांगून दे.
हा, नाही नाही, काहीतरी काहीतरी काम आहे गावात
खरंच काय काम नाही. बरं चल कर काम, काय करायला लागलाय?
की एक जणाचा साऊंड बॉक्स आहे अर्जंट म्हणून आलोय मी, नाहीतर टीम जायचं होतं.
बर बर बर, बनवा मग काय.
बनवायचंय.
हम्म, बर बर बर.
तुम्ही आलाय म्हणून थांबलो की काय?
<laughs>
<laughs> काल लग्न आलं नाही?
लग्नाला नाही लागा जुळलं लागा.
होय, मग
हा, काम होतं
यायचं असतं थोडं लगेच, मग जायचं होतं माघारी लगेच.
ते ते तर आहेच, पण थोडं अर्जंट काम निघलं.
मी थांबलो असतो म्हणजे आला असता. हा?
फोन आला. काय ग, काय चालू आहे?
हम्म. किती दचकली ग मी जरा हळू.
हा, दचकली?
<laughs> मग काय,
वा वा वा, भरीत
बरी केले वांग्याचं.
मळ्यात जाणार आहे का आज?
यायचंय की बाबा, आज येते की.
बर, काय वातावरण काय बदला ना गड्या?
बदल.
नारळाला कोंब आलता, तर नारळ मोठा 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 व्हायला लागला. आता हे पाण्यात ठेवलाय असा, परत लावून टाकायचा.
तू कस काय आला आज?
आलो सहज आपलं गावात. हरे बी तसंच म्हणायचं मग.
हा,
तू कसं काय आला, काय काम आहे काय तुझं इतक्याला सकाळ सकाळ? मी म्हणलं कामापाशीच काय, म्हणलं येऊन निघा माणसाने गावात जरा.
बरं बरं झालं आला.
हम्म, हा बरं, मग मी जातो मग मळ्यात. काय काम नाही ना माझ्यासाठी काय?
तुझ्यासाठी काय काम नाही आता.
हम्म, मोटर बंद आहे आता, रात्रीच्या नऊला लाईट येते आता.
मोटर आज बंद असेल का नाही? मोटर नऊला येते काय?
हां, मग पाच साडेपाचला जाते, सव्वा पाचला.
किती जाते?
करीन चालू मी रातचं.
नऊला पाणी जाईल का रातभर?
हम्म. काय माहिती गडे, <laughs> काय माहित जाते का नाही, निघेल काय.
हिरीत पाणी आहे का तेवढं?
हिरीत पाणी, हिरीतले चालू करू काय त्याला.
हिरीतच म्हणती रे, हिरीतलंच लावायचं.
हिरीत पाणी आहे का? बर, हिरीत भरपूर पाणी आहे,
मग हिरीतलं सोडायचं, बोरचं नको.
हिरीतलं चालू करू मग.
हां बघू, मी येते की थोड्या वेळानं.
हा या मळ्यात मग. हम्म.
ती जोडाजोडी करू तेवढी आपण तिथली.
चालतंय चालतंय. फोन आला.
आणि थोडं गवात बी हरभऱ्यातला धनुरा बी काढू, लय आलाय धनुरा हरभऱ्यात.
हम्म. मळ्यात आलो आता आणि आज अजून एक नवीन कळी उमलायला चालू झालेली. एवढी सुंदर दिसतं ना हे गुलाबी रंगाचं, लय मस्त. तुळशीच्या समोर दळण चालू आहे. बाया तुळशीला घरचं गारणं सांगायच्या पहिलं, असं होतंय तसं होतंय, असं होऊ दे, चांगलं होऊ दे, सगळं चांगलं होऊ दे. तुळशी मा मातेला प्रदक्षिणा घालणार, हळद कुंकू वाहणार. बायांचं दुःख तुळशीलाच माहीत असतं का ग?
मग काय, मनातली गोष्ट तिथंच बोलली जाते ना.
हम्म. संपले का पीठ गव्हाचं?
दोन्ही दळणं संपलं, दोन्ही दळणं करायचे.
करायचे ते ज्वारी
हम्म. ज्वारी पण करायचे.
केलं का नाही अजून त्याचं?
नाही अजून.
बरं. वातावरण आजचं असं आहे बघा, आबाळ आले, थंडीपासून सुरक्षा.
का आबाळ आले? <laughs> खरंय, आबाळ आले की थंडी कमी वाजते.
आबाळ गेले की थंड सुरू. हम्म.
आज काय करायची काम?
काय ह्यातलं गवतच काढावं म्हणतोय मी आता, काय काम नाही दुसरं तर ह्यातलं गवत काढावं नाही. हां
भाजीपाला न गहू.
हां, त्यातलं थोडंसं काढायला चालू करावं, नाही तर परत एकदम आलं म्हणजे मग आपल्याला नाकी नऊ येईल.
बर. जागा बदलली. मग तुळशीच्या कडाला मी होती, <laughs> आता तुम्ही आता तुम्ही काय गारांना सांगताय तुळशीला सांगा
मी मी काय नाही, तुला मी सांगू का, मी देवाला सुद्धा कधी काय मागणं मागत नाही.
मग.
कारण की मला असं खऱ्याने जाणवलंय, ज्या ज्या टायमाला मी दत्त महाराजांपुढं हात जोडलं का त्या त्या टायमाला मला माझ्या भावना सगळ्या अशा, मला असं वाटतं की माझं सगळं दुःख यांना माहीत आहे, त्यामुळे मी फक्त हात जोडतो आणि तसंच माघारी येतो. माझं काही बोलत नाही, माझ्या सगळ्या भावना त्यांना आधीच पोचलेल्या असतात.
आणि बारीक टिपकाय लागलं म्हणून मी माझं सगळं उचललं आणि इकडं वरी आणलं शेवट. आता ही बसलं इथं नारळाचं साल काढत.
साल काढून घेतो की हे.
ही ओलं नारळ होतं, निभार झालेलं होतं पण ओलं होतं, वाळून गेलं पण ती फोडणं व्हायना.
हम्म, आता वाळून गेलं. फुटायचा नारळ असा एखादा
फुटला तर फुटला लगेच. गलास तर जवळ घेतलाय का पण तुम्ही पाणी धरायला?
नाही ना, ग्लास एक पाहिजे.
मी दिलता, तुम्ही कुठे ठेवला? इकडेच ठेवला. हा धरा.
काम राहिलं बघलं आणि हे वेगळंच काहीतरी करायला लागलोय आपण. एक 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 काम मागं सारलं पाहिजे का शेतातलं.
कुठं काम नाही ते आता लई.
तुला असं असं वाटतंय ज्या टायमाला तण मोठं होईल का नाही पटकन त्या टायमाला तुला समजेल.
हम्म हम्म खुरपून झालंय आता एकदा, त्यामुळे लई नाही टेन्शन घ्यायचं.
एकदा खुरपून जाऊन भाजीपाला येत नाही का बा, भाजीपाल्याला सारखं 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 त्याला हे करावं लागतं.
भाजी भाजीपाला खुरपू की, भाजीपाला खुरपू. मला दळणं करायचं ती
एखादा हुक पाहिजे का ह्यानी जमाना. गेल्या वेळेस कशाने काढलं होतं का मी?
त्यांनीच काढलं होतं.
हा आता का निघा नाही मग? हम्म?
कडपर्यंत इकडून पण काढा आता, हे कल्ले हे कल्ले टोकाचं पण काढा. आपल्या नारळासनी नारळ यायला लागले ना, मग आपण ती बनवून घेऊ तसलं नारळ सोलायचं काय.
हम्म. हम्म, हम्म,
आमच्या नारळाला नारळच येईना ते अजून, त्याला काय झालंय काय माहिती, गळून जाते ते. गेल्या वर्षीपासून ती येत आहे
हम्म.
पण गळून जाते ते, टिकत नाहीत नारळ. लावा ताकद. काय म्हणते ती की.
काय अगे ह्याला काहीतरी चुकतं, दुसरं काहीतरी पाहिजे हे काढायला.
बर बर बर
असं स्क्रूड्रायव्हर आण.
बर.
अय भवानी थांब, लय पळापळी कर नको. ह्याची मिठी एक कशी आहे बघा, नुसतं तोंड लावायचं आणि पेत ओढत बसायचं. दूध येतंय का नाही त्याची त्यालाच माहिती. गाय बांधून आलोय आपण गावामध्ये आता. आणि इथं काय झाले, ज्वारी एवढी उंच वाढायला लागली की मला असं भीती वाटायला लागली की आता ही जी हरभऱ्याची वळ आहे, ही हरभरा लावलाय आपण असं कुठं कुठं काबुली चणा, त्याच्यावर लागली सावली पडायला. त्या टायमाला मी विचार करायला पाहिला होता ह्याचा, पण ही पसरावी लई लागली ज्वारी. तर काय असेल ते असेल आता. आणि इकडं आपली मोहरी लय मोठी आली उगून, ही सगळी मोहरीच आहे ह्या वळीला. शेपूची भाजी आली ह्या वळीला, काहीतरी लावावं लागला हे काढून. हां काहीतरी लावून घ्या इकडं. गोसावळे आले, ह्यात भजी फिजी बनवा गोसावळ्याचा. चालू केलं काही तोडायला? चालू केलं?
मग
मग आता काय भाज्याचा प्रोग्राम आहे काय
भज्याला बघू, सगळं साहित्य असलं तर करू.
आता?
हम्म
बर, कांदा आपलं जरा पातळ झालं पण का मला दुसरं रोप आणून लावा. अ इथं बी आहे हो,
हाय ती बघितलं की.
दुसरं रोप आणून लावायचं होतं पण आता.
आता ही झालं कडकड्यानी, तिच्या आत बी लय फळं राहते ती, हुडकावं लागते.
हम्म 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 मिरच्या बऱ्या आहेत आपल्या साधारणतः.
ह्याचं काय, ह्याची भाज्या करत जावं लागा. ही कौक ही काय कशाला ठेवता येईना, कारण भाज्या नाही म्हणून ओरडता यायला का?
कशाच्या?
ही काय ह्याचं नावच दे.
मी नाही ओरडत, तुम्ही ओरडली.
हा ही काय काय का शो शो साठी केलंय मग?
नाही नाही, तुम्ही असं म्हणताल म्हणून तर मी रोज उठलं की रानात आलेलं दाखवते काय ना काय घेऊन गेलेलं.
हा रोज असं म्हणचाल आणि तसं म्हणचाल नाही, भाज्या करायच्या.
मग काय? हा करायच्या काय करायचं खायच्या गप्प.
हम्म टमाटे तोडा की याची, कशाला ठेवली ती?
पिकले ते का?
मग काय सडत आली किती आता.
थोडा मग
अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, कसलं झालाय बाबा.
केवढं झालंय?
तिकडे काय
पण गोसावळी बघा की डब्याला होते सकाळी.
बघा, असले तर तोडा की, मी कुठं अडवलं तुम्हाला गोसावी बघायला? हा
तुम्हाला दिसतंय ते का बघा म्हणलं. काय माणूस आहे रे देवा.
मी तुला ते आता दोन दाखवले नाही ते का?
कुठे मला दिसतच होते ते.
दिसत होती म्हणजे तुला दिसायच्या आधी दाखवले ती मी.
काय नाही दाखवलं.
काय उपयोग नाही, काही उपयोग नाही ह्या बाईचा.
तुम्हाला खायला मिळतंय की एवढा उपयोग तर आहे ना.
मग एखादी ईडी केली असती तरी तिने सुद्धा व्यवस्थित स्वयंपाक पाणी केला असता की ग.
मग कसं नीटच करायची ना, नाहीतर मला कुठे शानी म्हणता तुम्ही.
पण नाहीतरी तू कुठं शानी आहे म्हणा, ईडीच आहे.
हा म्हणता कुठे शानी आहे, ईडच म्हणता. अयो ही पण केवढा झालाय अहो. हो का?
एवढ्याची भाजी करत जावा. हा हम्म
आज संध्याकाळी जाऊ असेल, चला. थोडा शेंगा
कशाच्या ह्याच्या काय आणलंय का तोडायला?
हा घेवड्याच्या.
तू नुसतं तोडा. हा नाही मी तोडतो की,
तुम्ही काय करताय? पाठीमागे ना प- मातीचं पातील आहे, ती घ्या ना थोडा.
तोडाय तोडतो का मी?
मग
तू काय आणायला आणावं लागतं मला तर. जेवढा पहिला आवडत नव्हतं पण आता लय आवडायला लागलाय का.
अहो ताजी ताजी काय म्हणते ती, रानातलं न्यायचं असं तव्यात टाकायचं म्हणलं की कढईत टाकायचं म्हणलं की त्याची चव वेगळीच लागते.
हम्म तोडू का शेजानी कवळं फिवळं काय कसं बी?
हां खा तोडा की, तोडा की, भरपूर तोडा.
हा फुलं पडत नाही की ना घ्यायची?
पडणार एवढी तेवढी सुकलेली प पडते ती.
ओके तर ठेवतो तिथनं उचल बरोबर.
बरं ठेवा, हा ठेवा. आपलं इकडे बी सगळं मोहरी इकडे भारी आली बघा.
करा ह्याची भाजी आता. आली
तीळ पण आलाय बघा, इथं तिळाचे झाड आहे ते मस्तपैकी.
ही खरं. ही केवढा जरा उशिरा येतोय का ग?
नाही लावलाय उशिरा आपण.
नाही नाही, किती दिवस लागते त्याला यायला?
हम्म अडीच महिने.
अडीच महिने.
हम्म ती उशिरा येते बघा, त्याला अजून काहीच नाही लागलं. त्याला मे जूनमध्येच लावा काय ते मृग नक्षत्राच लावावं लागतं.
हम्म हम्म हम्म
ती सहा महिन्यांनी फळ लागतं. आता लावू
त्याला बी एखादी शेंग ठेवायची का?
ही राहणारच हिसरून, वाया ही होत नाही, नष्ट होत नाही.
तोडू का शेजानी मग?
हम्म हम्म.
का इकडे बी आहे.
पावटा हाय, घेवडा आहे, वाल आहे. ते आला नाही काय? हां लाल शिराचा घेवडा इकडं आहे. अजून लागला नाही वाटते त्याला, नाही लागलं.
पक्ष्यांनी कसं इथं बसून संगीत लावलंय बघा.
कुठला पक्ष आहे कधी वेगळाच आहे ना.
हो का इथं आहे हादग्याच्या झाडावर बघा, गेला उडून.
हम्म.
मस्त संगीत लावलं होतं. आई इकडे तोडायला लागल्या त्या मिरच्या, इकडे भेंडी पेरू ढिगारा मारून ठेवलाय. का हसताय?
ढिगारा मारून ठेवलाय म्हणून असं आलं.
<laughs> त्याचं कारण कारणामुळे हसलाव काय?
हम्म, ढिगारा मारून ठेवलाय. पिशवीच नव्हती आता, हा कशात ओली ओली घेऊन तिथंच ठेवलं.
आणि घरी माणसं आलती त्याच्यामुळं पिशवी आणाय जायचं, वटा घरी घेऊन जायचं, नको वाटलं म्हणून आईने तिथंच वाटलाय. आणि तोडलं, तोडून तर तास दोन तास झालं, तोडून तास दोन तास झालं, आता आल्या त्या भरायला. मी चालली इकडं, भोपळा आला एक, म्हणलं पोरासने हलवा करून द्यावा. हे बघा मग घोसळ राहिलंच आपलं. भोपळा आणते मी, हलवा करायचा आहे पोरासनी. शाळेत नालीत भुकेजली ते आज काही खायलाच नाही त्यांना घरात. पटकन म्हणलं भोपळा आणावा आणि हलवा करून द्यावा. हे असलं भोपळा आहे इथं, हे लई छोटा आहे पण ही तोडून घेते मी, अजून वेलाला कुठं सापडतंय का बघते. ही दोन भोपळं, गोसावळी, बीट, गवारीचे शेंगा, टमाटी आणि ही ना पावटा आणि घेवडा दोन्ही मिक्स आहे. एवढा भाजीपाला आणलाय काढून आता.